Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाण्याच्या ज्ञानगंगा अभयारण्यातून लागून असलेल्या मिर्झानगर परिसरात रात्रीच्या सुमारास तेंदुआ आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. शेख नजीर यांच्या घरासमोर अचानक तेंदुआ उभा राहिल्याचे त्यांच्या पत्नीच्या लक्षात येताच त्या भयानक किंचाळल्या. त्यानंतर त्यांनी तत्काळ नुक्कडवर बसलेल्या लोकांना तेंदुआ तेंदुआ म्हणून सावध केले. नागरिकांनी धाडस दाखवत तेंदुआ पळवून लावला. हा तेंदुआ सीसीटीव्हीत कैद झाला असून काही दिवसांपासून या परिसरात तेंदुआ वावरत असल्याचे स्पष्ट झाले आहे. 2 दिवसांपूर्वी 2 तेंदुयांचीही उपस्थिती सीसीटीव्हीत दिसून आली होती. घटनेची माहिती मिळताच वन विभागाची रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी पगमार्क गोळा करून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून त्यांनी तेंदुआला लवकरात लवकर पकडण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी जनतेची मागणी आहे.